समाज कल्याण न्यास महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष डॉक्टर धर्मसेवक सोन्या पाटील यांना नुकताच समाजरत्न पुरस्कार नाशिक येथे जाहीर झाला. त्या अनुषंगाने 2 जुलै रोजी नाशिक येथे बाळशास्त्री जांभेकर पत्रकार महाराष्ट्र राज्याच्या वतीने आयोजित पुरस्कार सोहळ्यात धर्मसेवक डॉक्टर सोन्या पाटील यांना केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डाॅ.सुभाष भामरे व झी 24 तास मुख्य संपादक उदयजी निरगुडकर यांच्या हस्ते समाजरत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तर चला पाहूया यावेळी घेतलेली काही क्षणचित्रे.
हे आला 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 आला, रॉकस्टार बँड बघा घेऊन आला. आला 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 आला, सुजित पाटील घेऊन आला. सोन्या पाटील साहेब आमचा युवा नेता आला. सोन्या पाटील साहेब आमचा युवा नेता आला. सोन्या पाटील साहेब आमचा युवा नेता आला. सोन्या पाटील साहेब.